Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी विज्ञान मराठी मीडियम धडा दुसरा वनस्पती रचना व त्यांची कार्ये. तर चला त्याचे स्वाध्याय पाहूया उत्तरे. प्रश्न क्रमांक 1, वनस्पतीची 3 उदाहरणे द्या. काटेरी आवरणाची फळे असणारी. 1 फणस, 2 धोत्रा, 3 एरंड. आ खोडावर काटे असणारे. 1 निवडुंग, करवंद, काटेसावर. ई लाल फुले असणारे जास्वंद, पांगरा, पळस. ई पिवळी फुले असणारे बहावा, पेंड, सोनमोहर. उ रात्री पाने मिटणारे गुलमोहर, आवळा, पर्जन्यवृक्ष. एकच बी असणारी फळे आंबा, बोर, काजू. ए फळांमध्ये अनेक बिया असणारे पेरू, फणस, कलिंगड. प्रश्न क्रमांक 2, काय सारखे काय वेगळे? अ ज्वारी आणि मूग, म्हणजेच फरक स्पष्ट. ज्वारी. ज्वारी एकदलीय वनस्पती आहे. ज्वारीला एकदल बी असते. ज्वारी पिष्टमय पदार्थ देते. ज्वारीचे कणीस असते. मूग. मूग द्विदलीय वनस्पती आहे. मुगाला द्विदल बीज आहे. मूग प्रथिने देतात. मूग शेंगेत तयार होतात. आ कांदा आणि कोथिंबीर. कांदा. कांदा ही एकदलीय वनस्पती आहे. कांद्याचे बी असते. आपण खातो तो कांदा हा रूपांतरित पान असतो. कोथिंबीर. कोथिंबीर ही द्विदलीय वनस्पती आहे. कोथिंबीर हे धन्यापासून रुजून येते. कोथिंबीर ही पाने असतात. ई केळीचे पान व आंब्याचे पान. केळीचे पान. केळ हे एकदलीय वनस्पती आहे. केळीच्या पानाला समांतर शिराविन्यास असतो. आंब्याचे पान. आंबा अद्विदलीय वनस्पती आहे. आंब्याच्या पानाला जाळीदार शिराविन्यास असतो. ई नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. नारळाचे झाड. नारळाचे झाड खूप उंच आणि मजबूत असते. नारळाचे झाड बहुवार्षिक असते. नारळाच्या झाडाची मुळे तंतुमय व आगुंतिक प्रकारची असतात. ज्वारीचे ताट. ज्वारीचे ताट नाजूक व सहज उपटून काढण्यायोग्य असतात. ज्वारीचे ताट कणीस येऊन गेल्यानंतर मरते. ज्वारीच्या ताटाची मुळे आधारक आणि आगुंतिक प्रकारची असतात. प्रश्न क्रमांक 4, खालील चित्राविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. अ आणि आ. चला उत्तर पाहूया.
अ हे चित्र एकदल बीचे आहे. हा मक्याचा दाणा आहे. प्रत्येक चित्रात अखंड बी आणि त्याचा उभा छेद आहे. अ या चित्रातील बीमध्ये आदिमूळ आणि अंकुर हे पिष्टमय पदार्थांच्या बाजूला आवरणास असतात. आ चित्रामधील बी आदिमूळ आणि अंकुर या दलाच्या वरच्या बाजूला दिसत आहे. चला, प्रश्न क्रमांक 7 आणि शेवटचा प्रश्न. तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतींची विविध भागांची नावे खालील चौकटीतून शोधून लिहा. उत्तरं डायरेक्ट मी दिलेली आहेत, बघूया. अंकुर, कुक्षी, अंडाशय, जायांग, पुमंग, सोटमूळ, देठ, पर्णाग्र, पर्णतळ, पाकळी, मुकुल, मूलरोम, खोड, फूल, मूळ, कांडे, एकदल, दलपुंज, बीजांड. तर ही होती उत्तरे इयत्ता सातवी धडा दुसरा विज्ञान वनस्पती रचना व कार्य याची प्रश्न आणि उत्तरे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.